आज या ठिकाणी पँथर रतनभाई अस्वारे यांचा वाढदिवस आपण सगळ्यांनी मिळून साध्या साध्या पद्धतीने आपण साजरा केला आणि वेळात वेळ काढून आपण या ठिकाणी आला. तर मी इथं आलेल्या सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण रतनभाईंना आपण शुभेच्छा द्याव्यात वाढदिवसानिमित्त, अशी मी विनंती करतो. तर मी सर्वप्रथम विनंती करतो.
विश्ववंदनीय महाकारुणी भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य धर्म क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले संत कबीर, छत्रपती शिवाजी महाराज, माता भीमाई जिजाई, माता सावित्रीबाई फुले यांच्या विचारांना प्रथम अभिवादन. Republican Party of India ward क्रमांक ब्याऐंशी, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले मुंबई प्रदेशचे उपाध्यक्ष सन्माननीय आदर्श वानखेडे सर, या ठिकाणी गायकवाड साहेब आहेत, नायरजी आहेत, सचिन शेठ आहेत आणि विलेपार्ले तालुक्याचे अध्यक्ष गिरीशजी पाटारे आणि बहुसंख्य या ठिकाणी महिला आहेत. या ठिकाणी सांगायचं तात्पर्य की रतनभाई मुंबई प्रदेशचे सचिव आहेत आणि सचिव पदावर कामकाज करत असताना या ठिकाणी रतनभाईंचा अगदी तळागाळामध्ये प्रामुख्याने त्यांचा जनसंपर्क अतिशय मोलाचा आहे. मला वाटतं दलित पॅन्थरच्या मुवमेंटपासून आजपर्यंत त्यांनी खूप आंदोलने पाहिले असतील, केले असतील आणि विश्वासू आठवले साहेबांचे खंदे कार्यकर्ते रतनभाईंचं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ह्या विलेपार्ले जिल्ह्यामध्ये नाव लौकिक आहे. आणि हे होत असताना आज अचानक त्यांचा आपण नियोजित कार्यक्रम नसताना देखील या ठिकाणी छान पद्धतीने आपण ऑर्गनाईज केला, त्याबद्दल मी ब्याऐंशीला धन्यवाद देईन, वार्ड क्रमांक ब्याऐंशीला धन्यवाद देईन. तदनंतर या ठिकाणी त्यांचं चौपन्न वर्ष पूर्ण होऊन पंचावन्नवा वर्षामध्ये ते पदार्पण करतायत. आणि करत असताना मी भगवंताच्या चरणी एकच प्रार्थना करेन की त्यांना दीर्घ आयुष्य लागो आणि ह्या आमच्या बरोबर सातत्याने रतनभाई राहून आम्हाला सहकार्य करावं. वार्ड असेल, तालुका असेल, जिल्हा असेल, त्यांच्यासोबत संपर्क साधून आपण चालू ठेवा. आपल्याला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो.